आले मा गडी ना मावाले काहीच कामाच नाही. सगळ्या नळ्या बिळ्या वाट लावून टाकली. याला टारले दे, त्याला टारले दे. सगळ्या हायड्रोलिकचं आईल आहे ना मिक्स होऊन टारलेला पंपाला प्रॉब्लेम येतो, टारलीच वर होत नाही. हां, आता एवढं पुढं फक्त कोणी टारले मागायला होत्या, आता देणारच नाही कोणाला टारले. हां, ए काय आहे?
माझ्या नवऱ्याने हाकलून दिलंय मला.
कोणा कधी
माझ्या नवऱ्याने आता
का बरं?
काय माहिती, मला पण नाही माहिती का बरं हाकलून दिलंय.
अन तो आवाज का बरं असं निघतोय?
मारून आणून हाकलून दिलंय.
अरे पण तो आवाजाला झालं काय?
त्यांनी मारलं म्हणून तर झालंय ना.
मारलं? शेळला. अन का वरून मारलं तुला?
मला काहीच नाही म्हटलं, म्हणे डायरेक्ट म्हणतो बापाची निघून जाय म्हणे.
डायरेक्ट? तू काय बोललो होती का पाहुण्याला?
मी काहीच बोलले नाही.
मग
डायरेक्ट मला आणलं हाकलून दिलं.
काय पेत होता का पाहुणा? पेतोय का?
नाही,
ते पण झालं काय आज त्याला?
मला पण नाही माहिती काय झालंय.
मग त्याला काय मा- न- तुझी मुंडी दाबली का?
हा हा,
मुंडी यायला काय पाहुण्या म्हणजे काय मुंडी पाय दिला का
माझं घसा दाबलं होतं.
खाली पाडून?
हा,
चल बेला का मारून टाकायची होती काय बाई पोर?
काय माहिती. चला तुम्ही दादा.
आता कुठे नाही मला त्याच्या घरी आहे का तू?
हा, तो डायरेक्ट म्हणतो फारकत पाहिजे.
यायला काय तारे वाढवा त्याला. बर बर चाल बरं, मग आपण आहे ना आले त्याच रस्त्याने लगेच मागं जाऊ. त्याच्या आहे ना घरी तो?
घरी ते चला ना, त्या म्हातारी दुसरी बायको करून आणीन.
कसं काय लगेच आजच्या आज काय वाटावं बसल्या काय बायका करणार?
आणि एका दिवसात आणीन म्हणे. तुम्ही चला ना.
मी आहे, तुला काय करायचंय? आणि चाल मोकळे चाल जरा. एवढं मारायचं मला तिकडं जागेवर फोन करायचा ना. हा
बॅलन्स संपलं ना मोबाईलचा.
हा का? बर बर. कुठे? हो जावाई बाहेर या बरं तुम्ही, बाहेर या तुम्ही, बाहेर या ना. या
ते कुत्रं मेलं, माझं टेन्शन आहे.
ते मरू द्या कुत्र. तुम्ही माय पोर मारायला निघाले होते काय मग? तुमचं कुत्रं मेलं मग मग महापोरीला मारत होते काय? लाज नाही वाटली का तुम्हाला?
नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट
नीट म्हणजे काय? नीट काय बोलत तुमची ती? आतापर्यंत तुमची मर्जी राखली म्या. हा मारेल माझ्या चला बा चला बा.
नीट बोलायचं, नीट
हा नीट म्हणजे काय?
नीट बोलायचं, नीट कळ,
हा
नीट बोलायचं, नीट.
मग का काट्याकडे काय
याच्या खालीच मला मारलं दादा.
या- याच्या खालीच काढलं? हा म्हणजे महापुरीचा पार्क मुंडी दाबली होती काय? हा get out.
Get out, get out,
आग मुत्सक चालेल मी. हा अजून गाठ नाही पडेल का मला?
चल get out, get out,
बाबराव माहिती त्याला राहू द्या.
get out, get out.
हा हा ना बर, तुला गेट आउट दाखवतो आता.
चल चल.
बर तुला काठी ना आणि चाल काय याला डायरेक्ट कोर्ट.
मला राहायचंय त्याच्या संग, मला राहायचंय त्याच्यासोबत ते
हा
चल चल ए निघ, चल.
माझं फारकत पाहिजे,
म्हणजे तुला याच्या सगळं राहायचं मग मला वाईट करायला लागते का इकडं?
ते माझं फारकत पाहिजे, मला फारकत नाही द्यायची.
नाही त्याला दाखव तुम्ही, चल याला दाखव, चल तू को को- वकिलाकडे जाऊ आपण, याला तिला बोली तुम्ही थांब, याला सोडितच नाही मी आता. हा तू चाल. एवढं वकील मॅडमचं घर आहे, त्यांना आज रविवार सुट्टी, घरीच राहते ते. हो नमस्कार मॅडम.
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार, मी बाबराव आहे ना.
आपण? आणि ह्या?
अं, माझी मुलगी.
बर बोला, आत्ताच आले मी पण कोर्टातून, बोला.
हो का, अच्छा. काय झालं, माझी मुलगी सासरी नांदायला आहे, पण नवऱ्याने डायरेक्ट मुंडी पाय दिला, मुंडी दाबली.
हं. बरं बरं. मुंडीवर पाय दिला?
हा, तेव्हा तिचा आवाज आवाजच निघत नाही, आवाजच निघत नाही महापुरीचा बा.
डायरेक्ट असं घसा पण दाबला, डायरेक्ट घसा पण दाबलं त्यांनी असं जोराचा.
पण असं झालं काय होतं?
काय माहिती आता ती सांगा, ती मला लय मारलं.
डायरेक्ट म्हणे मी दुसरी बायको करून आणि मी तू नको म्हणे मला.
मग तुला हात नव्हते का मारायला?
आता बाय माणूस नवऱ्याला कायच काय हो. हा
बरं एक काम करा, पहिले मला तुम्ही सविस्तर सांगा एक्सप्लेनेशन मध्ये की झालं काय.
बरं काय झालं मॅडम ऐका, आता मी मा मा काम चालू होतं मा गावी बरोबर, मग पोर रडत रडत मा आली, डायरेक्ट मला अंगाला मिठी मारली, मी घाबरलो, मुलं कबराच झालं आणि पोरीचा आवाजच निघा ना.
हम्म. हम्म.
मग ते मग रडले रडले, मग तिला शांत केलं, मग तिला विचारपूस केली, मग तिला सांगितलं, म्हटलं मग चाल परत आपण तुझ्या नवऱ्याकडं. अहो गेलो त्याला परत माव आमच्या काठी काढली ना हो. हा सांगा.
याच्या अगोदर परत हे कधी झालंय का?
त्याच्या अगोदर मी मारलं एकदा दोनदा, पण दादाने कानाच्या मागं टाकून दिलं.
हा मी सोडून दिलं विषय, नवरा बायको चालूच राहते बा, काल आपण बाग घ्यायचा बरोबर आहे की नाही?
की
आता डायरेक्ट म्हणते दुसरं लग्न करायचंय म्हणे, मला तुला फारकत द्यायची म्हणे.
हा
असं कसं तो फारकत देऊ शकतो? लिगली हे सगळं तो दुसरं लग्न करूच शकत नाही जोपर्यंत सहा महिने तुम्ही विभक्त नाहीत.
तुम्ही ना त्याला बोलून घ्या, मला येतंय ना मोकळं करून द्या, महापूरला मी दुसरा करेल वाटलं तर मी, पण त्याच्या हाताखाली नाही पाठवणार आता.
हम्म. दुसरं करायची गरज नाही, पहिले आपण नवरा बायको आहे, समाजामध्ये त्यांना मान सन्मान असतो, असं लगेच आम्हाला नाही कुठलं प्रकरण तोडता येत.
अहो पण मॅडम तुम्ही विचार करा, पोरीला खाली पाडले, मुंडी पाय दिला आणि मुंडी दाबली, जर मेली असती माई पोर, मी काय केलं असतं?
हा मला मान्य आहे, तिचा आवाजावरूनच मला कळतंय की तिचा घसा दाबलाय, तिच्या मुंडीवर पाय दिला, मी तिची अवस्था बघून मला समजतंय.
हा मग
तर आपण त्याला बोलावून घेऊ ना. काय नाव त्याचं?
इसल्या इसल्या
अहो काहीतरी नाव असेल ना.
त्याला विषयालाच माहिती आहे, पण आता मारी भाषा आता उद्धट राहणार आहे, जावई गंज आता मा गंज जावई लागतोय, पण काय करते त्या जावायला? हा त्याला माक मी त्याच्याकडे गेला पुरीला घेऊन, तर त्याला आमच्या काठी काढली, मला म्हणे निघतो का रट्टे खायचे.
बरं तो ही तर दादागिरी झाली त्याची.
हा सांगा तुम्ही सांगा आता.
नाही नाही, आपण तुम्ही त्याला आताच्या आता फोन लावा, फोन लावा, त्याला बोलावून घ्या.
ए, लाव गं फोन, लाव लावतो हा फोनवर ना
मी नाही बोलणार, मी नाही बोलणार, ते मला मारतील.
ते मॅडम कधी बोलायला फोन लावून दे. बोला मॅडम तुम्हीच बोला, तुमचं नाव सांगा.
हॅलो,
हॅलो.
मिस्टर विशाल शेवकर बोलतायत का?
हो बोला.
हां, मी ॲडव्होकेट चंपा बोलतीये. तुमची काही तक्रार आहे तर तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये येऊ शकाल का आत्ता?
कोण बोलते? आड आडवी आडवे काय?
अहो विशाल, मी ॲडव्होकेट चंपा बोलतीये, चंपा.
मग मी काय करू?
तर तुमच्याबद्दल तक्रार आली आहे माझ्याकडे, माझ्या ऑफिसमध्ये आलेले आहेत ते बाबूराव म्हणून आणि त्यांची मुलगी. तर तुम्ही आताच्या आता
तो आला का? तो भाडखाव आला का?
हे बघा मुस- मिस्टर, तुम्ही पहिले नीट बोला, ठीक आहे?
हा.
समजलं ना?
हं?
याच्यावरून कळतं की तुमची लँग्वेज काय असू शकते त्यांच्यासोबत राहण्याची.
कुठं ऑफिस कुठे?
ऑफिस आहे इथे आमचं. ठीक आहे, येवलेच्या येवले हो- अ, येवले चहा आहे ना, त्यांच्या बाजूला आमचं ऑफिस आहे.
बरं बरं. बरं बरं, ठीक आहे.
हां.
येतो.
काय म्हणला?
शिव्या घालत होता तुम्हाला.
म्हणजे किती वृत्ती पाहिली वाईट, म्हणजे किती नालायक माणूस असेल, किती नीच. हा या थराला गोष्टी केल्या याच्या. हा.
पण तुम्ही अगोदर काही बघून वगैरे काही दिलंच नाही का तिला?
अहो तेव्हा काय चांगला होता हो, आता काय सांगा. हा?
अचानक मध्ये दारू प्यायला लागलं ते. मी दादाला सांगत नाही, झाकून ठेवते, ते दारू पिते.
हा? आ, तोच केलंय जाको जाको ना, तो याच केलं. हा.
तुम्हीच म्हणे नवऱ्याचं उघड करून नाही दाखवायचं.
हा का? हा, अरे वा.
बरं, त्याचं कुठं बाहेर लफडं आहे का?
हं?
मला तर वाटतं आहे म्हणून,
आहे का? तुम्हाला काय वाटतंय?
मग तुला सांगता नाही आलं का मला?
पण मला माहित नाही ना नेमकं कोणा संग आहे.
अरे तवा चंबू काढला असता म्या आडकेतात घालून. हा.
आता ते येत आहेत. हे कोण आता नवीन आले?
तर आपण आहे ना काय करू, त्याला बोलून घ्या व्यवस्थित आणि असं जापा मॅडम.
हा. हा.
हा.
ऑफिसला बोलवलं नाही तर मळ्यात तुम्ही.
तुम्ही कोण?
विशाल.
अच्छा, हाच आहे का?
हा येच येच, हाच हा.
काय तुमची बोलायची पद्धत आहे का? आणि तुम्ही लांब राहा पहिल्या अगोदर. ते माझे फिर्यादी आहे, तुम्ही लांब राहा. हे काय तुम्ही हिची अवस्था केली? तुम्हाला शोभतं का हिची अशी अवस्था करायला? बोला.
मी काय केलं तिला?
अहो, तुम्ही तिच्या मानेवर पाय दिला, तिचा घसा गेलाय.
नाही नाही, मानेवर पाय बी नाही दिला तिला ना, बाहेरला झालं काहीतरी.
मग? बाहेरचं झालं म्हणजे?
तिला भूत लागलं, भूत.
अहो, पण आवाज असा होणार आहे ना, ते मान तिथे पाय दिल्यामुळे तिचा मान पूर्ण.
नाही, खोटं बोलताय ते. पाय दिलं होतं त्यांनी आणि असं दाबलं पण होतं दोन्हीकडून, ते मी गवतात नेऊन.
हा.
बरोबर आहे बघा, ती काही खोटं बोलेल का? बघा, आता मी कुणाचं खरं मानू?
एवढं पाप.
अहो, पण तुम्ही तुमच्या सासऱ्याला पण शिवी घालत होतात, तर तुम्ही तिचे किती हाल करत असणार?
नाही नाही, सास.
अहो काठी काढली काठी,
काठी काढली तुम्ही?
आता आम्ही गेलो, एवढा मोठा दांडा काढला होता, एवढा झाड होता.
पुरल्या घेऊन गेलो मी त्याच्याकडं. हा जाते का म्हणा, जाते का?
काय हे विशाल, तुम्हाला शोभतं का हे सगळं करायला?
गाडीतून दांडी काढली.
बरं मी काय म्हणतो, अं, हे काय ना आज मिटून टाका.
मिटून टाका म्हणजे?
मला नको.
तुम्हाला अम, तुम्हाला बाई माणूस म्हणजे तुम्हाला काय तो सावळ्यांचा खेळ वाटला का भावला भावलीचा, की क- लग्न केलं आणि नाही पटलं म्हणजे बाईला सोडून दिलं? हा, तुम्ही तू
तसं काय आव ठेवली तशी, झालं मिटलं त्याचं दिलं सोडून.
हो,
हा.
हो पहा ना तू.
तुम्हाला एक बाई टिकत तर तुम्हाला दुसरी बायको पण टिकणार नाही.
हा. चंपा.
हा मग मग
तुमचा नवरा का बरं सोडून गेला तुम्हाला?
माझा नवरा सोडून जाऊ दे नाही जाऊ दे, मी तुमच्याकडे तक्रार घेऊन आली आहे का नाही घेऊन आलेले? तुम्ही पहिले हे मॅटर सॉल्व सॉल्व्ह करा, मग मी तुम्हाला माझ्याबद्दल सांगते.
नाही लागत मला फारकत पाहिजे.
अहो पण तुमच्या लग्नाला आता फक्त सहा महिनेच झालेत ना?
मग झाले सहा महिनेच लागत. फारकत घेण्यासाठी इलिजिबल सात महिने राहते.
पण तिला नाही घ्यायचं घटस्फोट.
का बरं नाही घ्यायचा? हा
नाही नाही घेऊन टाका, मला लग्नाचा खर्च घ्या.
नाही ना दादा, मला
हा घडा जावं आता. यायची ब्याज जावा ते ब्याजी एवढ्या मारी तर एवढं फार मेले असते तर काय म्या काय पाहिलं असतं?
अहो ती
हा फार मोठे पाय देव तरी मग ते मला नांदायचा. हो मॅडम, मला लग्नाचा खर्च वीस पंचवीस लाख रुपये लग्नाचा खर्च होईल.
हम्म
हा
वीस पंचवीस लाख?
हा हा
नाही नाही
सात तोळे सोनं दिलं होतं.
सात तोळे हुंडा देईल नुसता.
नाही नाही, हुंडा नाही, हुंडा बिंडा काय देईल नाही.
हा पाच लाख रुपये तो हुंडा झालाय.
किती खोटं बोलते तुम्ही, दिलं नव्हतं का?
दादा किती खोटं बोलते आपल्या सगळे टिपेल टापेल सगळं बिल आहे अजून.
तुम्हाला तुम्हाला जर घटस्फोट घ्यायचा असेल तर तुम्हाला हे सर्व रिटर्न करावं लागेल जे मुलीने आणलेलं आहे घरात.
हा आणि जे घरात परपंच बी पाठवलाय तो आका गाडी भरून आला पाहिजे माझ्या घरी. हा
बरोबर आहे त्यांचं.
नाही द्यायची फारकत, नाही
नाही पाठवायचं म्हणजे तुमची दादागिरी झाली ही तर.
नाही द्यायची फारकत मला. कॅन्सल
हम्म पाहिले ना, द्यावं लागेल तर लगेच मग तो फारकत नाही द्यायची, आता मग तो फारकत घ्यायची आधी.
कॅन्सल कॅन्सल,
पाहिलं किती उलटा पालटा बोलत आहे.
म्हणजे चुकी सर्वस्वी तुमचीच आहे, तिची काहीच चुकी नाही.
हा
नाही तुमची चुकी आहे.
नाही द्यायची फारकत.
म्हणजे पोर दिल्याचा गुन्हा झाला का मावाला?
गुन्हाच झाला तो तुम्हाला. अशा अशा लोकांना द्यायचीच कशाला पोरगी?
मला काय माहिती अशी खरोड मागाळ्यात पडेल नालायक. हा
जर तुम्हाला हे माझ्याकडे प्रकरण जर नाही मिटवलं तर तुम्हाला मी हायकोर्टात घेऊन जाणार.
चल आपण दवाखान्यात जाऊ, चल
काही नाही काही तिचा बाप जिवंत
नाही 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 नाही
मला नाही यायचं, मला माहिती तुम्ही मारणार आहे, मला नाही यायचं तुमच्या संग.
आहे, तिचा बाप जिवंत आहे, तिला दवाखान्यात नाही
हा
चल दवाखान्यात.
नाही,
राहू द्या.
तुम्ही हात लावायचं नाही, ते माझ्याकडे आलेलं.
मला माहिती आहे ते परत गवतात नाही मारते.
हा हा गावतायत नेतो कुठे नेतो
हा.
तुम्हाला हे शोभतं का गौतममध्ये नेऊन तिला?
ऊस? नाही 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 मॅडम तुम्हाला पटत आहे का? तुम्हीच सांगा. हा याला घरदार नाही का?
हम्म
काय बस गप, शांत बस.
आ गोड बोलून ऊस ऊसात नेतो पुरीला
ए चल,
काय हे काय
आणि मकात नेतो, हा
ए चल,
हे?
गवतात नेतो. हा
आपल्याला जाऊ, चल
मला नाही यायचं तुमच्या संग.
म्हणजे हा एवढा पिसाळलेला काय? हा
अहो तुम्ही काय हैवान आहात की काय?
गप आपल्या घरी चल, आपल्या घरी
हा
का सैतान आहे?
चल, घरी चल.
ए बा महापुरीला महापुरीला अजिबात हात लावायचा.
तुम्ही तिला हात लावू नका. तुम्ही हात नाही लावायचा मुलीला. हो तुम्ही
ती
हा
पोरीला हात लावायचं नाही.
पोरगी,
फाट कर आता करेल.
तुम्ही हात लावायचं नाही तिला.
हा तुही मर्जी राखले आता परत म्या.
ती पोरगी तर माझ्या बायको, चल. होय
हा हा
पण तुम्हाला आता तुम्ही तर आता बोला घटस्फोट घ्यायचा म्हणून.
नाही लागत, नाही लागत, नाही द्यायचं मला. चल
नाही नाही पण तिला नाही राहायचं तुमच्याकडे.
नाही
काय करायचं तुला,
ती सज्ञान आहे, ती घटस्फोट घेऊ शकते.
काय करायचं तुला, काय करायचं तुला?
हा सांग पटकन काय करायचं प्री काय राव नाही मग पटकन.
मारल ना.
हा मग नाही म्हणू सांग, नाही म्हणू सांग, नाही म्हणू सांग, नाही बाय.
हो तुम्ही मारू नका, तुम्ही पहिले साईडला, तुम्ही साईडला व्हा.
नाही, मला राहायचं त्यांच्या संग.
हा जर गेले तू राहिला तुला राहायचंय ना, हा परत मागा दारात यायचं नाही.
हा.
तुम्ही पहिले लांब व्हा अगोदर, तुम्ही पहिले लांब व्हा.
नाही मी
हा नाही यायचं मग तुला बाप मेला समजून घे, परत माग यायचं नाही.
नाही, मग मला नाही यायचं तुमच्या संग, जा तुम्ही.
हा
तिला नाही यायचं तुमच्या बरोबर.
तुला हा लागतो का मी लागतो?
पटकन सांग, हा लागतो का मी लागतो? बोल.
तुम्ही दबाव आणताय तिच्यावर,
नाही मला
कोण लागतं?
तुम्ही आज गोड बोलू नाही शाल, परत तिला जर काही त्रास झाला, काही मारलं धरलं, टोला
कोण लागतं बोल.
बरोबर आहे?
टाला लागला, काय झालं, मी कोणा का पाहायचं?
ते काय करणार, ते त्यांची तिची आई नाहीये.
हा? मला वाणिकीची तेवढीच पोरगी.
मग
डिग्री दाखव तुमची डिग्री.
हा?
वकील आहे ना?
माझी ठीक आहे, तुम्ही कोण, तुम्ही कोण मला विचारणार आहे?
डिग्री दाखवा.
हा, कशी काय घेतली म्हणजे?
मग आमची केस कसं काय घेतली?
तुम्ही लय पुढचं नका
कसं काय घेतली?
तिची आवाज तिची
बोलू, बस शांत.
दाखवा मला.
हा,
अवस्था बघून मी तिला तिची केस हँडल करतेय. मी अगोदर विचार
तुमचे वकील
तू चाला.
केला होता की तू ऐका, मी विचार केलेला की तुमच्याशी प्रेमाने गोडी गुलाबीने बोलून हे प्रकरण निवारण करेन, पण तुम्ही दादागिरीच करता तर तुम्ही तिचा किती छळ करत असणार.
वकील म्हणत्या
रोज मारी त्या सकाळ संध्याकाळ.
तुम्ही वकील आहे ना, तुमच्या अंगावर कोट का नाही?
काय हे कोट काय नाही म्हणजे? हा काय माझा कोट
कस काय विचारणार काय?
मॅडम घालून दाखवा ना, घालून दाखवा
घातला का नाही?
नाही नाही,
ना.
घातला का नाही म्हणजे?
कोण विचारणार तुम्हाला?
अच्छा ठीक आहे,
लाज वाटते का तुम्हाला?
हा?
लाज वाटते का?
कशाला लाज, तुम्ही माझी लाज काढणार?
हो बाबू, काय मॅडम,
लाज वाटते का तुम्हाला?
काय माणूस आहे हा?
हा? टाका ना कलम दोन चार त्याने टाकून मधी.
मग का घातलं?
अहो अशा माणसाला तुम्ही द्यायचीच कशाला
हा? हा?
ऐ, दोन मोठे माणसं बोलताय ना, तिसऱ्यांमध्ये
पोरगी?
ए बस शांत, मला नको सांगू शिकवाय.
त्यांच्या डावळायचं नाही. शांत बस,
म्हणजे काय माझ्या बापाला हात घातला काय?
हा, पोर बीर वाटत काय तुला मी?
शांत बस.
हा?
बिना कोटचे कसं काय बोलता तुम्ही?
मी निर्णय केलाय का?
कोट घाल.
मी निर्णय, तुम्ही कोण मला सांगणार आहे? तुम्ही एवढी दादागिरी माझ्या करता तर पोरीवर किती करत असणार?
मग आमची केस घेऊ नका, आमची केस घेऊ नका. मग
मी यांचे घेतले, तुमची नाही घेतले.
तुमचे नाही गेल हा मावली.
मग मला का बोलवलं?
मी यांच्याकडून लढणार.
मला का बोलवलं?
का बोलवलं म्हणजे? बघायला नको त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही, हे सगळं विचारून घेणार मी.
मला बोलायची काय गरज? हं? तू वकील नाही,
ठीक आहे, मी कागदपत्र तयार करते, तुम्ही घटस्फोट सिग्ने
तुम्ही वकील नाही,
मॅडम तुम्ही आपले कागदपत्र तयार करा, तुम्ही डायरेक्ट कोर्टात टाकून द्या.
वकील नाही म्हणजे
तुम्ही वकील नाही.
तुम्ही जा, मी माझं काय करायचं ते मी करेन.
हा, आपण कोर्टात त्याला खेचील.
मी सर्व अर्ज वगैरे
हो.
तुला कोण लागतं?
बनवते.
हं.
हा लागतो का मी लागतो?
बरं तुमची किती फी होईल मला सांगा, किती फी होईल तुमची?
हा, माझी ॲग्रीमेंट वगैरे बनवते, माझी फी
नाही नाही, final case, final case direct निर्दोष.
तरी पण चाळीस हजार लागतील.
चाळीस तुम्हाला पा- पन्नास हजार देतो मी, पन्नास हजार देतो.
साठ हजार रुपये, साठ हजार रुपये देतो मी.
हा.
मी साठ हजार रुपये देतो,
मी तुमच्याकडून केस लढत नाहीये, तुम्ही बोलूच नका, मी मुलीकडून केस लढवणार.
साठ हजार रुपये देतो. माझी केस घ्या, माझी केस घ्या, माझी केस साठ हजार रुपये घ्या.
मला घ्यायचीच नाही तुमची केस.
तुला कोणा कोणाकडे जायचं? याच्याकडे जायचं का माझ्याकडे?
नाही, माझ्या पप्पाकडं, माझ्या पप्पाकडं.
हं? तुला बाप जास्त झाला का?
हा,
हम्म.
तुला बाप लागतो?
अरे बापाला अशी मोठी करेल.
तुमच्या काय रोज मी, तुम्ही रोज मारता, मी काय मार खाली येऊ का तिकडं?
हा, पण बाप लागतो का? हा, तुला काय काडी मुंगी वाटत काय ती पायाखाली चेचरू ना रे?
नाही मारणार, नाही मारणार. चल, नाही मारणार आता नाही.
हा, अरे तुला झाल्यावर कळल पोर, तेव्हा अनुभव कळल.
तिला पाठवलं तर होईल ना, पाठवलं तर होईल ना.
तुला बहीण नाही ना? हा, तुझी बहीण कोणाकडे ना नांदत असेल ना?
बहीणच नाही आम्हाला.
नाही ना? हा, म्हणून त्याच्यामुळे तुम्हाला दया माया नाही.
चल, आता नाही मारणार, आता नाही मारणार, चल आता नाही मारणार.
हा?
तुम्ही दबाव आणू नका, ती तिचं डिसाईड करेल काय ते.
काही नाही, मी काय व्यवस्थित बोलतोय ना, मग कुठं.
बाळा तू आरामात विचार करून सांग, उद्या सांगितलंस तरी पण चालेल. आता तुम्ही चला माझ्या
हे बाई, यांचं कसं आहे माहिती आहे का, हे प पैसे उकळायलाच
पण
मारणार नाही ना तिकडं नेलं.
नाही.
तू यांचं काय ऐकतेस बघा,
हे बाय, हे बाय,
काय
उलटली.
हे तो बापाची शपथ नाही मारणार.
माय काय घेतो तो आपाची घे ना.
या वकील बाईची घेऊ का?
ओ माझी काय घेताय, मी कोण तुमची?
नाही मारणार.
मला माझ्या नवऱ्याकडेच राहायचं दादा.
तुला जायचंच आहे ना?
हम्म.
आणि जाय आता, जाय.
अरे माझं ऐक, तो तुझे याच्यापेक्षा वाईट हाल करेल.
नाही करणार.
तो निरोप फक्त मला निरोप दे मौतीचा.
अरे
हा आणि जाय.
तुमचं.
हा, येईल तुला प चोळी बांगडी घेऊन.
अरे अगं बाळा माझं ऐक, त्यांच्यासोबत नको जाऊस.
जाय आता. हा, जाय भाऊ जाय आता. फक्त ऐकायला होतं काही, मग पाहा तुम्ही. जाय आता.
अहो माझं ऐका, अगं माझं ऐक, तू या माणसासोबत जाऊ नको, हा चांगला नाहीये हा माणूस.
जा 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 हो मॅडम, जा जा जा. माही पितड आहे ना ते वाढवाय, त्याला रेटे काही सवय झाली सर. आणि जा जा बरं जा.
उगाच माझा उगाच माझा टाइम तुम्ही लोकांनी बर्बाद केलास. माझा संडेचा दिवस होता आज आणि काय तुम्ही पण.
नाही नाही, काय झालं मॅडम, हे बघा आता कोणाला वा वाटत का टाइमपास घ्या तुमचा? ग मग घटना घडली म्हणून तुमच्यापर्यंत आलो ना. मला आज खरं पोरगी पाठवायची नव्हती, पण त्या पोरीला काय माया फुटली परत पाहिजे लगेच नवऱ्या संग गेली निघून, म्हणजे मला अपमान परत दिलं तिनं. बरोबर आहे की नाही?
ठीक आहे ठीक आहे, आता बाबूरावजी तुम्ही जावा, ठीक आहे, मला बाकीची कामं पण आहेत.
बरं तुम्हाला काही चहा पाणी देऊ का? तुमचा वेळ व्यर्थ घेतला तर हे बघ घ्या काय बाय.
नाही नाही, मला काय नको, मला त्या मुलीचं वाईट वाटलं म्हणून मी ते अं, घेतले.
नाही नाही, जा द्या बा, तुम्ही जा द्या. काय आता ती मेली काय नांदली काय आता म- हे बघ, या- नाही घ्या.
अहो तुम्हाला द्यायचे म्हणजे पाच हजार फी आहे, असे दोनशे वगैरे नाही घेत मी.
का ते माहिती द्यायची
मी अं, महागडी महागडी वकील आहे मी. असं तुम्ही दोनशे देणार आणि मी घेणार, तुम्हाला द्यायचे तर पाच हजार फी देऊन जा.
नाही, मग एवढं नाही भाऊ.
आज तशी पण तुमची इमर्जन्सी होती व्हिजिट.
नाही नाही, तुमचे आता केस जर दिले असते तुमच्याकडं.
मग ठीक आहे, ती माझी मुलगी समजून मी माफ केलं, तुम्ही जाऊ शकता.
अच्छा नाही देतो, दिला चहा पाणी तुम्हाला.
पाच हजार द्या ना मग.
नाही हो, एवढे काचे पाच हजार.
हा मग निघा, निघा मग तुम्ही.
<laughs> बरं येऊ का मॅडम?
हा या. हं. काय लोक आहेत, कुठून कुठून येतात, कुठून कुठून नाही. पूर्ण माझा संडेचा दिवस ह्या लोकांनी पूर्ण वाट लावून टाकली. एक तर नाही मला केस मिळाली, नाही मला काही व्हिजिटचे पैसे मिळाले. आणि तो कोण तुम्ही, कोण कुठे, तुमचा कोर्ट कुठे, हे ते. It's very irritation really.